अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 21 सप्टेंबर शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, विघ्नांना पळवून लावणारी आणि मनातील इच्छा पूर्ण करणारी. संकष्टीचं व्रत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी तुम्ही ज्या ज्या गणपतीप्रिय गोष्टी करता त्या सगळ्या गोष्टींनी गणपती बाप्पा प्रसन्न होतात, आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी, साधा, सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलं हट्टीपणा करत असतील, मुलं चिडचिडपणा करत असतील, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं तुमचं ऐकत नसतील तर तुम्ही त्यासाठी देखील हा उपाय करू शकता. तसेच तुमची मुलं जर स्पर्धा परीक्षा देत असतील, अभ्यासामध्ये त्यांना यश हवं असेल, नोकरी करत असतील, त्यात त्यांची प्रगती तुम्हाला हवी असेल किंवा तुमच्या मुलांचा काही व्यवसाय असेल, त्या व्यवसायामध्ये त्यांना चांगला नफा मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा एक उपाय, हा हिरव्या मुगाचा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्याच्या दिवशी लवकर उठा, कारण उद्या पितृपक्षातील पहिला शनिवार देखील आहे. आत्ताच्याच एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या स्नान कसं करायचं आहे ते सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने स्नान करा, म्हणजे पितरांच्या ऋणातून मुक्तताही होईल, पितृदोष कितीही प्रखर असेल तर तो कुठेतरी कमी होत जाईल. या पद्धतीने स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर उद्याच्या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. जर घराच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळ वृक्षाला काळे तीळ घालून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या जवळ एक छानपैकी तुम्हाला काळ्या मोहरीचा किंवा काळ्या तिळाचा एक दिवा लावायचा आहे. घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याला अभिषेक घालायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात किंवा एका चौरंगावरती मांडायची आहे. बाप्पांना हळदी, कुंकू, शेंदूर अर्पण करायचं आहे, अक्षत अर्पण करायचं आहे, धूप, दीप हे जे आपण नेहमी करतो हे सगळं करायचं आहे. गोडाचा काहीतरी खडीसाखर, शेंगदाणे, गूळ असं काहीतरी नैवेद्य ठेवायचं आहे.
जास्वंदाचं फूल जे बाप्पांना अत्यंत प्रिय आहे हे फूल अर्पण करा. लाल रंगाचं एखादं फळ गणपती बाप्पांना अर्पण करा आणि त्याचबरोबर न चुकता उद्या गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करा. ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या की त्याच्यानंतर हा उपाय. हा उपाय तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊनही करू शकतात किंवा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर त्याच्यासमोरही हा उपाय तुम्ही करू शकतात. अगदी दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत म्हणजे सायंकाळपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे हिरवे मूग. हिरव्या रंगाचे जे मूग असतात, काळ्या रंगाचे मूग असतात आणि हिरव्या रंगाचे मूग असतात. तर हिरव्या रंगाचे जे मूग आहेत हे तुम्हाला बरोबर 108 मूग मोजून घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये बरोबर एक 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 करत मूग टाका आणि 108 हिरवे जे मूग आहेत हे मूग घ्या. त्यानंतर तुम्हाला या मुगांच्या वरती थोडंसं सुगंधी द्रव्य अर्पण करायचं आहे, ज्याला आपण सुगंधी अत्तर असं म्हणतो. सुगंधी अत्तर जे तुमच्या घरामध्ये असेल ते अत्तर तुम्ही घेऊ शकतात. हिना असेल हिना घ्या, गुलाब असेल तर गुलाब घ्या, मोगरा असेल मोगरा घ्या, जे कुठलं. हे 108 जे मुगाचे दाणे आहेत हे सगळे मुगाचे दाणे तुम्हाला त्या अत्तरमध्ये असे चोळून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळ्याच्या सगळे मुगाचे जे दाणे आहेत हे सुगंधित होऊन जातील. त्यानंतर काय करायचं तर पुन्हा त्या वाटीमध्ये ते हिरवे मूग ठेवून द्यायचे आणि एक हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं. ठीक आहे, हिरव्या रंगाचं असणारं एक कापड घ्यायचं, ते गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायचं. बाप्पांच्या चरणाजवळ हे कापड ठेवायचं. आता सगळ्यात पहिले आपल्या या 3 बोटांमध्ये हा मुगाचा दाणा घ्यायचा, मुलांसाठी प्रार्थना करायची, यश मिळण्यासाठी बाप्पांना विनंती करायची. त्याच्यानंतर ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणायचा आणि तो हिरव्या मुगाचा दाणा गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा, सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करून बाप्पांचं स्मरण करून पुन्हा हा हिरवा मुगाचा दाणा तिथे अर्पण करायचा. असे घेतलेले जे 108 हिरव्या मुगाचे दाणे आहेत हे सगळे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या कापडावरती ठेवायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं, 108ही हिरव्या मुगाचे दाणे अर्पण करून झाले की त्याच्यानंतर हे कापड असं तिथून उचलायचं, त्याला एक गाठ मारायची, हिरव्या रंगाचा एक धागा घ्यायचा आणि तो धागा त्या पोटलीला असा वरती जिथे गाठ मारलेली आहे तिथे गुंडाळून त्याला पण त्या धाग्याला पण एक गाठ मारायची. ठीक आहे, त्यानंतर तुमच्या मुलांना एका ठिकाणी बसायला सांगायचं. देवघराच्या समोर असेल, बाप्पांच्या बाजूला असेल, जिथे शक्य असेल तिथे मुलांना बसायला सांगायचं. मुलं नसतील, तुमचे मुलं हॉस्टेलला वगैरे राहत असतील, बाहेरगावी राहत असतील तर मुलांच्या ऐवजी तुम्हीच पुढची क्रिया केली तरीही चालेल. पण जर मुलं असतील तर मुलांना एका जागी बसायला लावायचं आहे. ही पोटली मुलांच्या हातात द्यायची आहे आणि मुलांना एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायला सांगायचं आहे. फक्त एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ही पोटली मुलांच्या उजव्या हातामध्ये द्यायची. एक वेळा अथर्वशीर्ष म्हणून झालं, ही पोटली अभिमंत्रित करून झाली की त्याच्यानंतर ही पोटली देवघरात गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला ठेवायची.
दिवा ओवाळायचा, अगरबत्ती ओवाळायची, अभिमंत्रित करायची आणि पूर्ण संकष्टीच्या दिवशी म्हणजे उद्या पूर्ण चतुर्थीपर्यंत ही जी पोटली आहे ही आपल्या देवघरामध्ये अशीच ठेवून द्यायची. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी संपली, आता उद्या शनिवार आहे, चतुर्थी संपली, रविवारच्या दिवशी ही पोटली देवघरातून काढून घ्यायची आणि अखंड स्वरूपाने ही पोटली आपल्या मुलांच्या सोबत जवळ जिथे त्यांना शक्य आहे तिथे मुलांच्या म्हणजे सोबत ती त्यांना ठेवायला सांगायची. आता जर तुमची मुलं बाहेरगावी किंवा परगावी असतील तर ही पोटली तुम्हीच तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या, मुलांसाठी प्रार्थना करून एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा आणि ही जी पोटली आहे ही तुम्ही तुमच्या मुलांच्या नावाने तुम्ही स्वतःसोबतही ठेवू शकतात किंवा जर तुम्ही कधी मुलांना भेटायला गेलात हॉस्टेलला वगैरे कधी एक 8 दिवसात 10 दिवसात तर ही पोटली तुम्ही मुलांसाठी घेऊ शकतात. आणि 108 हिरवे मूग असणार ही पोटली नेहमी मुलांना सांगायचं सोबत ठेवा, रात्री झोपताना उशीखाली ठेवा, याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्यांच्यासोबत राहील, दुःख दारिद्र्य नष्ट होईल, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, बाधा संकट असतील तर त्यातूनही त्यांची मुक्तता होईल. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे. उद्याचा हा खास उपाय आहे. प्रत्येकाला सांगते आवर्जून करा, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.